गणेश चतुर्थीपूर्वी चिपी ते पुणे ही विमानसेवा फ्लाय नाईन्टी वन कंपनीतर्फे चोवीस ऑगस्टपासून सुरू करण्यात येणार आहे. शनिवारी आणि रविवारी सिंधुदुर्गातील चिपी ते पुणे आणि पुणे ते चिपी अशी विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. या फ्लाय नाईन्टी वन कंपनीतर्फे आठवड्यातील दोन दिवस विमानसेवेसाठी पुणे विमानतळ येथे स्लॉट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यामुळे गणेशोत्सवात चाकरमान्यांना दिलासा मिळणार आहे.